मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ट, भारताचे भविष्य. अवकळा पसरली राज्यावरी वैभवे लया गेली, ही ज्ञाना शिवबा ज्योतिबाची देवभूमी आज हळहळली.
वास्तविक पाहता सातत्यानं सत्ताही एका विशिष्ट पक्षाची या भागात राहिलेली आहे. भारतीय जनता पार्टीची सत्ता देशात राज्यात आली आणि जे आमूलाग्र बदल घडत गेले ते बदल तळापर्यंत पोहोचवायचे असेल तर तळात सुद्धा भाजपची सत्ता असली पाहिजे. उतरंड असते, उतरंडीत खालच्या गाडग्यापासून वरच्या गाडग्यापर्यंत सगळ्या ठिकाणी एकसारखी गाडगी असली, व्यवस्थित असली तर ती उतरंड राहती, अन्यथा ती उतरंड कोलमडल्यासारखी होती. आज उतरंडीचा तळातलं गाडगं बांधायचं काम आपणाला करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण सगळेजण इथं आला. आमचे रामभाऊ अण्णा, संजय भाऊ, गणेश भैया आणि अण्णा, सर्जेराव अण्णा आणि संपूर्ण जण एकत्र आला. वास्तविक आता बदलाची सुरुवात ही कुठेतरी झालीच पाहिजे आणि बदल करणारी एक वैचारिक क्षमता असणारी माणसं जिथं असते तिथं लवकर बदल करतो. माणसं एक अतिशिक्षित असली किंवा अति अडाणी असली तरच बदल करते. या ठिकाणी सगळा वर्ग हा सुशिक्षित आणि समजदार आहे. या ठिकाणच्या प्रत्येक माणसाला जाणीव आहे. देशातल्या राज्यातल्या प्रश्नावर किंवा त्यावर झालेल्या एकूण निर्णयावर अभ्यास करणारी मंडळी या भागात आहे.
त्यामुळे इथला मतदार हा सुशिक्षित आहे आणि सुशिक्षित मतदारांना आता केलेलं काम देशातलं आणि राज्यातलं भारतीय जनता पार्टीचं लक्षात घेतलं पाहिजे. बाबांनो, महिलांच्यासाठी लाडकी बहीण असेल, पुरुषांच्यासाठी शेतकरी सन्मान असेल, कामगारांच्यासाठी वेगवेगळे घेतलेले कामगार न्यायालयातले निर्णय असतील, हे सगळे निर्णय भारतीय जनता पार्टीने गेल्या 70 वर्षातली सगळ्यात मोठी कामाची लिंक असणारा हा पक्ष आणि त्या पक्षानं पक्षाच्या पातळीवर इथं निवडणूक लढवायची ठरवली. वास्तविक पाहता त्या पक्षाची विचारधारा, त्या पक्षाच्या कामाचा ध्यास आणि नेतृत्वात असणारी धमक, पृथ्वीराज बाबांचं नेतृत्व ही धमक असणारं नेतृत्व आहे. कुठेही भगीरथासारखा प्रयत्न करण्याची ताकद त्या माणसाच्यात आहे. कुठेही उभा राहिला तर तिथं पाणी काढायची क्षमता त्या माणसात आहे आणि त्या माणसाच्या पॅनलला मत देणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे. आणि याचबरोबर एक अतिशय सरळ मार्गी, उद्योगशील आणि दुसऱ्याच्या हाताला काम देणारा माणूस सर्जेराव अण्णा यांच्या घरातली उमेदवारी इथं दिलेली आहे आपण नगराध्यक्ष पदासाठी. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की सगळ्या बाजूने सक्षम असणारे हे कुटुंब आहे. उद्या जरी नगरपालिकेत गेलं तर त्यातनं काय हव्यास असावा अशी भूमिका काय असणार नाही, अशा घरातली महिला आपण या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्या महिलेच्या निवडणुकीसाठी, त्या महिलेला विजयी करण्यासाठी आपण सगळ्यांनी जीवाचं रान करायचं आहे. इथं मला वाटतं आमच्या अनिल नाना आहेत, सौरभ आहे, स्वप्नील आहे, सुधीर लाड पण आमच्या इथे येतील. आज ते जरा कामावर असल्यामुळं आलेच नाही, पण सुधीर सुद्धा आमचा यात सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळ्यांनी एक ध्यास घेऊन, एक निष्ठा ठेवून आणि एक प्रकारचा पक्का विचार करून भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला विजयी करावं आणि एका सक्षम, चांगल्या, सुसंस्कृत आणि आर्थिक आणि नैतिकदृष्ट्या सक्षम असणाऱ्या उमेदवाराची इथं आपण निवड करावी अशी मी भारतीय जनता पार्टीच्या पलूस तालुक्याच्या वतीनं आपणाला सर्वांना विनंती करतो. आणि आपण कमळ या चिन्हावर शिक्का मारून बटन दाबून आपण या उमेदवाराला अतिशय मोठ्या मताधिक्यानं की ज्यांना वाटलं पाहिजे हे कसं काय घडलं हे विचार करायची त्यांना वेळ यावी या पद्धतीनं आपण त्यांना मताधिक्य द्यायचा प्रयत्न करायचा आहे. म्हणण्यापेक्षा आपण त्यांना तो करायचा आहेच याची सर्वांनी आपण खुणगाट मनाशी बांधूया आणि आपला उमेदवार कसा विजयी होईल यासाठी सगळ्यांनी अहोरात्र प्रयत्न करूया अशी सगळ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि मी थांबतो.
आज आपण पलूस कॉलनी आणि गणपती मंदिर परिसरात 6 नंबर प्रभागातली सर्वजण, म्हणजे पलूस कॉलनी परिसर म्हटला तर चालेल, आपण सर्व महिला वर्ग व आपले सगळे बांधव इथं आपण उपस्थित आहोत. माझं नाव रामानंद पाटील. मी पलूस शहर भारतीय जनता पार्टीचा माजी अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे आणि पृथ्वीराज बाबा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही पलूसमध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून काम करत आहे. आज थोडंसं पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. या पलूस कॉलनीशी आमचं नातं कसं आहे. 1985 साली ह्या इमारतीत ग्राहक भांडार होता. त्यावेळी आम्ही किराणा मालाच्या इथे ग्राहक भांडार असल्यामुळे येणं जाणं जास्त होतं.
89ला आम्ही 10वीला असताना ह्यातले सगळे जेवढे लोक होते, मग आमचा मकरंद परांजपे असेल, देशपांडे असतील, आमचा सुहास बसमे असेल, उमा पाटील, अर्चना पाटील, आता हे जे तुमचे काका म्हणताय खाडीलकर, हे आम्ही एका बॅचचे लोक आहे सगळे. त्यामुळे ह्या कॉलनीनं एक आपल्या गावाला रूप दिलं की कॉलनी शब्द आम्ही पहिल्यांदा इथून ऐकायला शिकलो की एक सुसंस्कृतपणा कसा असावा, नीटनेटकं कसं वागावं, घरदार आपलं स्वच्छ कसं असावं, आपली मुलं शिक्षणात कशी पुढं असावी. ती ह्या गावाला जर कुणी वळण दिलं असेल तर ह्या पहिल्या ह्या पलूस कॉलनीनं वळण दिलं आणि ह्या कॉलनीशी आमचं नातं अतिशय चांगल्या प्रकारे पहिल्यापासून राहिलेलं आहे. त्यामुळे ह्या कॉलनीत आम्ही बरेच वर्ष येतोय. हेमंत कुलकर्णी असतील, नितीन राजपूत असतील, आमचा रवी माने असेल. त्यामुळे आता आम्हाला तुम्हाला सांगायची एक वेळ आल्या की आपण एक जन आशीर्वाद यात्रा काढली. जन आशीर्वाद यात्रेचा असा विषय आहे की अजून कुठलेही उद्याचं निवडणुकीची आपली तारीख आहे मतदानाची <clears throat> 2 December, पण ह्यासाठी आम्ही 6 नंबर प्रभागातनं एक तुमचा आशीर्वाद घ्यायला आलोय की आजपर्यंत तुम्ही विशिष्ट लोकांना निवडून दिलंय, त्यांची काही नावं घेण्याचं आमचं गरज नाही. पण आज एक राजकीय वारसा नसलेलं सर्जेराव अण्णांचं कुटुंब, सर्जेराव अण्णांची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. अण्णांचे वडील हे किर्लोस्कर कंपनीत माळी म्हणून काम करत होते. महिना 190 रुपये हजेरीनं त्या व्यक्तीनं तिथं काम केलं आणि त्यांचाच नातू आज पलूसमध्ये 200 कोटीचा वार्षिक बिझनेस करतोय. आणि आज त्या माणसानं एक स्वतःचे हेनं झाडं जगवून एक फुलं चांगली वाढवली आणि त्यांचाच नातू आज एक चांगल्या लोकांचा संसार उभा करून फुलवायला लागलाय. आणि अशा कुटुंबातली एक व्यक्ती म्हणून आपण आज त्यांच्या सूनबाई आमच्या सोनाली वहिनी यांना आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून डिक्लेअर केलंय. सोनाली वहिनींना देण्याचा उद्देश असा आहे की आपलं आरक्षण ही पलूसला महिला आरक्षण पडलेलं आहे आणि बऱ्यापैकी समस्या आता केंद्रात सरकार भाजपचं आहे, राज्यात सरकार भाजपचं आहे, पण पलूसमधली काय नक्की तर आहे. आता तुम्ही सगळी महिला वर्ग कोण शनिवारच्या बाजारसाठी येत असणार, मंगळवारच्या बाजारसाठी येत असणार. पलूसमध्ये ज्या दिवशी मंगळवारी शनिवारी येता, बाजार दिवशी तुमची काय अवस्था असत्या? बाजार दिवशी तुम्ही आष्ट्यात बघताय, विट्यात बघताय, भाजी मंडईची अवस्था आहे का? कोण त्याच्यावर कधी विचार करतंय का? जसं ही पुढचं ग्राउंड आहे वर्षानुवर्ष आज ही तसंच आहे. आज पलूस कॉलनी तिथं महिलासाठी स्वतंत्र असं वॉशरूम आहे का? स्वतंत्र पिण्याची पाण्याची योजना आहे का? तर आज आपण सोनाली वहिनींच्या रूपानं नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी आमची बऱ्यापैकी भारतीय जनता पार्टीतर्फे डिक्लेअर झालेली आहे. आता त्याच्या खाली आपलं आरक्षण आहे ओबीसी महिला आणि ओपन पुरुष. त्याच्यासाठीचं कसं आहे, ते प्रबळ दावेदार आहेत, ते आमचे अजिंक्य पाटील आहेत आणि माळ्यांच्यातली एक महिला आहे. तेवढंच अजून जरा आमचे 2-3 नावाबद्दल चर्चा चालू आहे, त्यामुळे ती नावं आपण आत्ता देणार नाही. फक्त तुम्हाला लोकांचा आशीर्वाद असेल, सर्वानुमते तुम्हाला वाटत असेल की भारतीय जनता पार्टीची स्वतंत्र विचाराची सत्ता यावी, नलवडे अण्णांच्या घराला आपण न्याय द्यावा. आता आमचे दुसरे जे सहकारी आहेत ते संजय भाऊ इसोगडे, जे पार्टी लीडर म्हणून काम करतात, आज त्यांनी 150 ते 200 लोकांच्या हाताला काम दिलेलं आहे. चेहरा बघितला तर तुमच्या लक्षात येईल की कुठला जरी तुम्ही नाव कुठून जरी ऐकलं की बाबा जागा घेणं, लोकांना त्रास देणं, कुठली व्यसनाची बाजू, चारित्र्याची बाजू, असं चारित्र्य संपन्न सगळी आम्ही लोक एकत्र येऊन एक वेगळा विचार, वेगळी दिशा देण्याच्या रूपानं आम्ही तुमच्या पुढे आलोय. हे पॉम्पलेट तुम्हाला प्रत्येकाला भेटेल, आमचं त्याचं विजन त्याच्या पुढे टाकलेलं आहे, तर प्रत्येकानं त्याच्यावर विचार करा.
उद्या 21 तारखेपर्यंत अर्ज माघार घ्यायचे आहे, 17 तारखेपर्यंत अर्ज भरायचे आहे. आम्हीच म्हणून असं नाही, तुमच्यातले कोणी अजून भारतीय जनता पार्टीच्या देऊ शकते. 17 तारखेपर्यंत जरी तुम्ही इच्छा बोलून दाखवली की बाबा आमचं पण काम करायची तयार आहे, आमची आहे पार्टी तुम्हाला स्वीकारायला तयार आहे, तुम्ही आमच्याबरोबर या, तुमच्यातले एखादं नेतृत्व तयार होत असेल तर आम्हाला काय अडचण नाही. आम्ही राजकीय वारसावाली माणसं नाही, प्रत्येकाला समान न्याय देणं ही आमची जबाबदारी आहे. गावातल्या सगळ्या समस्याचं जर निराकरण करायचं असेल तर राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, चांगला मोठा निधी येईल. आणि आपल्याला देवेंद्र भाऊ पलूसमध्ये आज आरक्षणाचा मुद्दा आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, बरेचसेच गोष्टी आहेत. त्या गाव भरपूर वाढायला लागलंय, पण एक राजकारण्यांचा आशा पाहिजे तशी आपल्याला भेटत नाही. तर आम्ही तुम्हाला आशीर्वाद मागायला आलोय. सर्वांनी एकदा सांगा, आपण सर्वांनी परत एकदा आणि बसू आणि सर्वांच्या मतीने एक उमेदवार आपण ठरवू आणि सगळ्यांच्या मतीने देऊ. तर भारतीय जनता पार्टीचा आपल्याकडे पॉम्पलेट पडेल, त्यानंतर तुम्ही विचार करून सांगा की तुम्ही लढवा अगर लढवू नका. तुम्ही नाही म्हणला तर आमची माघार घ्यायची तयारी आहे.
आमच्या इथं बस स्टँड आहे, तिथं दोन्ही साईडला पानपट्टे आहेत.
बरोबर.
त्या निघायची आमची इच्छा आहे, कारण की मग पोरी तीन बसला थांबतात, तिथं उभा राहायचं म्हणजे प्रश्न आहे.
बरोबर, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे ते मुद्दा. कारण तिथं कसं होतंय, बऱ्यापैकी चुकीच्या पद्धतीनं ती व्यसनाचं 2-3 अड्डच झाली आहेत आणि तिथं त्रास होतोय का तर नक्की होतोय. त्याचा एक विचार तुम्ही मोठ्यानं म्हणून म्हणू नका, खरोखर एखादं नाही म्हणून सांगा, आम्हाला नाही पसंत म्हणा, म्हणजे काय तर आपल्याला बोलता येईल आणि का पसंत नाही का पाहिजेत असं पण सांगा, दोन्ही पण सांगा.
कोणतरी म्हणणं मांडायचं.
मत मांडलं पाहिजे बघा, असं बसलं चालणार नाही. महिला आरक्षण आहे 50.
थोडंसं भावनिक आहे, कारण आमचंही पिंड नाही. लोक किती गैरफायदा घेतात ह्याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे मी आहे, माझी आई आहे. ही लोक फक्त शासनात गेलं म्हणजे मला ना, मी परत आणि सगळ्यांसमोर सांगतो, पलूसच्या राजकारणाची पद्धत काय आहे त्यांचं म्हणणं आहे. मी राजकारणात जे अग्रेसर यायला लागलो, गेल्या 15 दिवसापूर्वी मला एक नेता भेटला. ओ दादा, इकडे रेकॉर्ड करा, ही त्या नेत्यापर्यंत गेलं पाहिजे. मला एक नेता भेटला, म्हणला गणेश तुझ्या हातात उद्या जरा ताकद येणार आहे, 2 मिनिटात कोणाचा विषय मिटवायचा नाही. आता ताईंनी सांगितलं की बस स्टॉपवरच्या तिथलं पानपट्टी निघाली पाहिजे, त्या नेत्याच्या ताकद असते ताई, खरं ते मुद्दा मिटवायचे नाही. का माहित आहे का, त्यांचं म्हणणं आहे राजकर्त्यांचं की कसल्याही परिस्थितीत लगेच मिटवलं की जनतेला तुमची किंमत कळत नाही, तुमच्या दारात 10 वेळा माणूस आला पाहिजे. आणि ती म्हणजे मी काय सांगायचं, दादांना जाऊन भेटा, मी त्यांना सांगतो. आणि दादांनी फोन करायचा की ताई 10 वेळा आल्या की मला सांगा, मग आपण त्यांचं काम करायचं. ह्या मनोवृत्तीची मनोरुग्ण नाही ही लोक पलूची राजकारणी, ह्यांना कसल्याही परिस्थितीत त्याच्यात जाऊन देऊ नका, कुणाला पण देऊया अण्णा.
कुणालाही देऊया, मला त्याचं काही स्वरसुतक नाही. गणपती बाप्पांच्या आशीर्वादानं, ज्योतिबाच्या आशीर्वादानं, सद्गुरू धोंडेराज महाराज आणि माझी आई पद्मावती यांच्या आशीर्वादानं भरभरून आमच्या घरात संस्कार केले. खरे एखाद्यानं जर ती कोटी रुपये बघितलं तर तर त्यातला एखादा बंडल खिशात घालून बाहेर येणार की अशा अवलादी आपल्या पलूसमध्ये आहे त्या. म्हणजे मी काय सांगतो लक्षात घ्या, अतिशय वाईट परिस्थिती आहे. एक वेळ आहे, गणेश नलवडे, सर्जेराव नलवडे हा एक जरिया आहे. सामान्य जनता, अण्णांनी सांगितलेलं वाक्य खूप आवडलं की माझ्या आजोबा किर्लोस्कर वाडीत माळी म्हणून काम करत होते. आम्ही कोण काय म्हणते ते खानदानी नाही की श्रीमंत आहे, घर श्रीमंत आहे, पैसे पडून आहेत म्हणून इलेक्शन खेळायचं आहे. इलेक्शन ह्या हक्कासाठी खेळायचं आहे की सामान्य जनतेला त्रास झाला नाही पाहिजे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, पीके मामांनी आणि कचरे काकांनी मला प्लॉट दिला इथं. माझ्या आईच्या आशीर्वादानं आम्ही लवकरच इकडे घर बांधायला घेणार आहे. तर मी तुमच्या कॉलनीतला, ही लक्षात ठेवा, पलूस कॉलनीतला मी उद्याचा सभासद आहे, ही सगळेजण लक्षात ठेवा. काकी बरोबर आहे का? तर त्यासाठी तुमच्या घरातला व्यक्ती आहे असं समजून ह्या कॉलनीनं मला उचलून द्यायला पाहिजे ह्या अपेक्षेचा मी आहे. मी एवढंच बोलतो. पुन्हा एकदा सांगतो, राहिली गोष्ट, मला काल अजून एक अण्णा ऑफर आली की तुझ्या मागे व्याप लय आहे गणेश भैया, तुझ्या मागे कारखाना आहे, तुला वेळ मिळणार का लोकांची कामं करायला? त्यांच्या मनोवृत्तीनं गेलं तर वेळ मिळणार नाही. खरं माझ्या पद्धतीने बघितलं तर मिनिटात सेकंदात काम व्हायला पाहिजे. तर मला वेळेचं काय नाही. आणि मी जर कारखानदार असलो तर पुढची पण कोण बँक चालवते ती बँका विकणार नाहीत, कारखाना चालवते ती काय कारखाना विकणार नाही. ही फक्त भूलथाप आहे. यांच्या भूलथापाला काय बळी पडू नका. जनसामान्यातला सगळ्यात सामान्य माणूस माझ्या पलूसमध्ये लोटणार आहेत आणि गणेश नलवडे मी काय फरक मानत नाही. म्हणजे त्या पैसा अडका कधीही कुणीही सांगावं की या घराला पैशाचा कुठला माझा आहे, तर मी पुन्हा एकदा सांगतो, आम्ही तुमचंच आहे. मी या कॉलनीचा एक घटक आहे, कारण ऑलरेडी प्लॉट इन प्रोसेस आहे. तर बापू काका कसल्याही परिस्थितीत तुम्ही मला पदरात घ्यायला पाहिजे आणि तुमचा आशीर्वाद माझ्या मागे ठेवायला पाहिजे, एवढंच बोलतो. अजून तिकीट फायनल नाही, त्यात वाटाघाटी आहेत, प्लस मायनस काय पण हो, तर भाजप म्हणून 100% मी त्यात आहे. मला तुमच्या सगळ्यांचा, आम्हाला सगळ्या भाजपवाल्यासनी आम्ही लिहून दिले 20 पॉईंट आहेत ह्यात, ती तुमच्याच नडी अडचणी आहेत, आमच्या काही नाही. म्हणजे पाणी 1500, मला अण्णा एकानं कॅलेंडर मार्क केले, 9 वर्षात 1500 दिवस पाणी सुटलेलं नाही पलूस.
बरोबर.
होय. आता आमच्या इथं 15-15 दिवस पाणी नाही खाली.
आणि मावशी ती पाईपलाईन टाकल्या 37 कोटी घालून.
घातल्या की होय, लय वर्ष झालं.
ऐका की जर तिसऱ्या दिवशी फुटत्या आणि इथनं पुढे 40 वर्ष त्या पाईपलाईनचे आयुष्य आहे.
रोज 9 लिकेज आहे.
पाणी त्यातनं सोडलं का की पंप चालू केला की इकडे लिकेज मार्क, कसं 40 वर्ष ती गाव चालवणार आहेत देव जाणो. त्याला एक म्हणजे काय म्हणतो, आमच्या मिसेस उच्च शिक्षित आहे, तिला नवऱ्याची जरूरत नाही उद्या तिथं निर्णय घेताना. असं काय व्हायला नको, घरात बसून नवरा निर्णय घेतोय. आणि खरोखर महिला राज्य आणा, तुम्ही सगळ्या महिलांनी होऊन गाव चालवा, आम्ही तुमच्या मागं फक्त एक आधार म्हणून आहे, एवढंच बोलताना सांगतो. धन्यवाद.
आता गणेश भैयांनी उल्लेख केला, मी उद्योगी लोक आहे. ज्यावेळी संजू भाऊंना अण्णांना आम्ही रिक्वेस्ट करू 2022-23ला की आमच्या पक्षाबरोबर काम करा, तर त्यांनी हे शब्द सांगितले की आम्ही 30-40 वर्ष झालं समाजकारण करत आलोय, आम्ही राजकारण काय करणार नाही, आम्हाला ह्या प्रवाहात ओढू नका. पण भाऊ तुम्हाला सांगतो, ह्या प्रवाहात काय यायचं आहे, जसं संसाराची दोन चाकं नवरा बायको आहे ती, तसं समाजकारण आणि राजकारण ही दोन्ही एकत्र ही विकासाची चाकं आहे ती. समाजकारण करणाऱ्याला राजकारण करावं लागेल, राजकारण करणाऱ्याला समाजकारण करावं लागेल. आणि एक छोटीशी पलूसच्या बाबतीत तुम्हाला गोष्ट सांगतो मी, तुमच्या थोडीशी लक्षात येईल की एका राजाचा राजवाडा जळत असतो आणि त्या राजवाडा जळत असताना एक माकड असं कुचेष्टितपणे ती बघत बसलेलं असतं आणि ते एक पाण्याचा ठेंब आणून तलावातून एक चिमणी त्याच्यावर टाकत असते. तर ते माकड सांगतं की हे एका ठेंबाने हो राजवाडा इजणार आहे का, कशासाठी तू गडबड करतेस? तर ती चिमणी त्याला उत्तर देते की हो इजणार आहे का माहित नाही, पण ज्या दिवशी राजवाड्याचा इतिहास लिहिला जाईल त्या दिवशी माझं नाव ही इजवणाऱ्याच्या यादीत असेल, बघत बसणाऱ्याच्या यादीत नसेल. तेव्हा संजयभाऊ अण्णा आपलं नाव ही चांगल्या यादीत असेल, आपण ती बघत बसणार नाही. ही पलूस जळत असताना आपण ती मिटवायच्या दृष्टीने, इजवायच्या दृष्टीनेच राहणार. त्यामुळे आपल्याला भाऊ समाजकारणाबरोबर राजकारण करावं लागेल. त्यासाठी तुम्ही आता इथून पुढं आम्ही येणार नाही, उद्योगपती हे सांगायचं नाही, राजकारणच करायचं.
नाही नाही, असं काय.
<laughs> आमच्या सोनाली वहिनी आहे त्या तिथं, आणि आमच्या ह्या 5 नंबर प्रभागाच्या आम्ही ही केलेली आहे त्या तृप्ती 5 नंबर मधले 5 नंबर मधले आहेत.
5 5 5 5 नंबर नाही. हा, आणि अजिंक्य दादा
हा, आणि अजिंक्य पाटील आमचे 6 नंबरचे ओपनचे येते संभाव्य उमेदवार, आणि तृप्ती आहे त्या तृप्ती वहिनी आहे त्या आमच्या ह्याच्या आहेत त्या 5 नंबर मधले आहेत त्या, त्यांच्या बी ती झाले.
संभाव्य.
अमृताप्पा एक पुढं 5 नंबर मधले अमृताप्पा माळे ती एक युवा उद्योजक आहे, त्यांचंही भूमिका हीच होती गणेशभाई अगत, मी उद्योगात आहे, पण आप्पा परत मध्ये आधी काही कानात सांगून उपयोग नाही. जोपर्यंत आप्पा माणसाचा हातपाय आलते तोपर्यंत चर्चा करायची, त्याला रक्त द्यायचं का सलाईन द्यायचं, मेल्यावर चर्चा करायची ह्याच्या मातीला कार्याला काय करायचं. तेव्हा आत्ता जरा हलतंय तोपर्यंत त्याला सलाईन रागात देऊन प्रवाहात या. हा, तेव्हा आता तो विषय घ्यायचा नाही सारखा, परत आपण मागं जायचं नाही. चालतंय, ओके
ओके सगळ्यां
कोण मागं कोण अण्णा मागं कोण निघाले? आता मी पहिल्यांदाच तुमच्या समोर बोलायला लागलोय. आता मगाशी रामानंदा गणेश भाया यांनी जे मुद्दे मांडले ते तुम्हाला मान्य आहेत का मुद्दे सगळे? तर काय झालंय आता पोलीसमध्ये थोड्याफार प्रमाणात जनजागृती व्हायला लागल्या आणि त्यामध्ये पहिलं काम आहे महिलांचं, महिलांनी काम करायला पाहिजे तर ही पुढं बदल होणार आहे. तर आता काय झालंय, तुम्ही आलाय तर सगळेजण, तर तुमचं मी सगळ्यांचा आभार मानतो आणि इथून पुढं आपल्या प्रचाराची यंत्रणा चालू झाल्या आणि तुमचा आशीर्वाद आमच्या संघ असावा एवढं बोलून मी संपतो.
ओके.
तेच नाही, तिथं गटारीची सोय तेवढी झाली पाहिजे. त्या महिला तिथं त्या सांगत
काकी जाहीरनामा वाचा, तुमच्या लक्षात येईल काय काय देणार आहे. तुमचा हक्क आहे रोड, लाईट, दररोजची घंटा गाडी आणि गटार ही उपकार करत नाहीत नगरपालिकावाली. पाणी काय, ह्या 5 गोष्टी देऊन कोण तुमच्या उपकार करत नाही, हे तुमचा बेसिक हक्क आहे.
गटर.
ही द्यायलाच पाहिजे. ही का देत नाहीत म्हणून तुम्ही ह्याच्या अगोदर भांडायला पाहिजे. ही कसल्याही परिस्थितीत मी अजून एक सांगतो, 2 मिनिटं अण्णा अण्णा एक दोन मिनिटं अजून एक गोष्ट सांगतो. आम्ही रेल्वेचा धंदा करतोय. आम्हाला पैसे कुठं दिल्यानंतर पैसे येतात ह्याचा अक्कल आहे. मंत्रालय कुठं असतंय, मी कितीतरी वेळा जातोय, माझं रेल्वेचं काम आहे. त्यांना 3% 5% दिलं तर पैसे येतात. आपली पलूसची नेते मंडळींनी कुठं मंत्रालय आहे, कुठनं पैसे आणायचे आहेत ह्याचा सेन्सच नाही. तुम्हाला पलूसला कधीही फंड कमी पडणार नाही जोपर्यंत मी तिथं बसलोय. ही जी काळजी मी मग ह्यो शब्द आहे माझा, तुम्ही लक्षात घ्या कसल्याही परिस्थितीत. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे टाळ्या वाजवण्यासारखी परिस्थिती नाही, ही सत्य आहे की तिथं गेल्याशिवाय कोण तुमच्या घरात आणून पैसे देईल का? त्यांनी इतिहास देऊ दे की गेल्या 9 वर्षात किती वेळा मुंबईत गेली आणि 6 नंबर प्रभागात किती पैसे आलं. अहो शेजारचं नगर परिषद बघा, मगाशी अण्णांनी मुद्दा घेतला. मी माझ्या मिसेसला गेले 4 वर्ष झालं सांगितलं पलसात बाजारला जाऊ नकोस. खरोखर आता अडचण आहे, तुम्हाला माहित आहे, मला माहित आहे काय अडचण आहे. मी म्हटलं जाऊ नकोस बाबा, काय त्याला नाही इलाज आहे. आणि एक पत्र्या शेड असावं, त्याच्यात कट्टा असावं, ती बसणारी सुखी बसली पाहिजे ना, माझी माऊली गेलेली सुखी जरा आनंदानं विकत घेऊ वाटलं पाहिजे. काय परिस्थिती आहे त्या बाजार मैदानाची? ती बाजार मैदान गावाच्या नावावर नाही, लय प्रॉब्लेम आहे. तुम्ही फक्त आशीर्वाद द्या, तुम्ही काय काळजी करणार, कुठलाही तुमचा मुद्दा शिल्लक राहणार नाही. हे जर पूर्ण भारतीय जनता पार्टीतर्फे मी आश्वासन देतो.